त्यांना काय होईल, वातावरण खराब होईल. शेवटी तुम्हाला जिल्ह्याचा विकास साधायचा आहे का मग तुम्हाला फक्त जे म्हणजे काय म्हणायचं अंतर्गत भांडणं काय वाद लावून रिकाम व्हायचं ते ठरवा. आणि इथं काही काही माणसं अशा मानसिकतेचे आहेत, त्या मानसिकतेचे आम्ही नाही. आम्हाला काम करायचं. मला अशाच पद्धतीनं पहिल्यांदा तुम्ही मला जनता दरबार घेण्यापासून रोखलं गेलं. मी घेतले जनता दरबार, पुन्हा तुम्हाला त्रास झाला. आता जिल्हा तुम्हालाच वेळ द्यावा लागणार आहे. मी आता आपले किती तालुके झाले रे? 2 झाले. माझ्या आता सगळ्या तालुक्याला तुम्हाला बसावं लागणार आहे आणि 10-10 12-12 तास चालते, तुम्हाला सगळं काम सोडून बसावं लागणार आणि मी नाही उठू देणार. आता जे जनता दरबार मी तालुक्याच्या स्तरावर घेत होतो, तालुक्याला जाऊन लोकांच्या अडचणी सोडत होतो, तुमचंच काम हक्क होईल ना, कुणाचं होईल? काम प्रशासनाचं आहे. तुम्ही मला नियम दाखवला आणि म्हणले की तुम्हाला घेता येत नाही, ठीक आहे, नाही मी तालुक्याला यादी घेतली आणि सांगा मग कलेक्टरला उत्तर द्या म्हणलं. 8-8 10-10 तास कुणाला बसायची वेळ आली? असं नका ना. तुम्ही कुणाचं किती ऐकावं, कुणी किती सांगावं, तुम्ही अधिकारी आहेत ना. तुम्हाला तुम्ही तुम्ही म्हणजे इम्प्लिमेंटेशन तुम्हाला करायचं, प्रत्येक गोष्टी तुम्ही असं करू नका. आणि मला ह्याचं काय आहे ते मला सांगा, नाही, लिखी द्या तुम्ही. तुमचं काय त्या नियमानं तुम्हाला प्रत्येकाला वागावं लागेल. मी कुठलंच काम करू देणार नाही. प्रत्येक गोष्ट नियमानं करावं लागेल, एकही व्हायलेशन चालणार नाही. आता एसपी ला सुद्धा मी लगेच प्रिव्हिलेजची नोटीस देणार. का आले नाही एसपी? माझ्या बैठकीला एसपी का आले नाही? मी देणार प्रिव्हिलेज नोटीस. आता कलेक्टर साहेबाला सुद्धा देऊ शकतो. बैठक कितीची होती आपली? मी आलो किती वाजता, मी किती वेळ बसलो इथं, त्याचं पण प्रिव्हिलेज देऊ शकतो मी. तुम्ही 10 मिनिट लेट केलं म्हणून असं नका नको. मला तुम्ही कायदा दाखवायला लावला. आणि तुम्ही एक माझी तुम्हाला नम्र विनंती आहे, मी आमदार म्हणून पण प्रिव्हिलेज कमिटीवर काम केलं 2009 ते 14. मी 19 ते 14 खासदार म्हणून, 19 ते 24 खासदार म्हणून पण प्रिव्हिलेज कमिटीवर काम केले. मला माझी प्रिव्हिलेज माहिती आहेत ना. तुम्ही मला जर असं करायला लागले तर मग मी तुम्हाला तुम्ही जर कोणाचं ऐकून विनाकारण जर पाय पाय अडकवलं तर मला किती वेळ लागणार आहे अडकवायला? प्रत्येक गोष्टीचं प्रिव्हिलेज होतं कलेक्टर साहेब. आताच होत आहे, आज दोघावर होत आहे, एसपी वर पण होते, कलेक्टरवर पण होत आहे. आताच मी समजून घ्यायला पाहिजे ना कुठंतरी. नाही बाबा जिल्हाधिकारी साहेब मीटिंग मध्ये होते, उलट मी काय म्हणलं की काय आपले तोपर्यंत बाकीची काम आपण करू. आणि एसपी साहेबाचा निरोप आला, मी त्यांचंही समजून घेतलं, समजून जाऊन की नाही आयजीचं इन्स्पेक्शन झालं, ठीक आहे आपण समजून, मी समजून घेतलं नाही का? मी जसं तुम्हाला समजून गेलो तसं तुम्ही मला समजून घ्यावं लागेल ना कुठंतरी. बरं मी काय, माझा काय तास आहे, माझा काय मोठेपणा आहे त्याच्यात? मला उलट येऊन इथं बसून काम करून घ्यावं लागेल, 8 तास 10 तास बसावं लागणार. तुमचं नुकसान किंवा प्रशासनाचं नुकसान काय आहे? मग का तुम्ही इश्यू करायला लागले कुणाच्या तरी सांगण्यावर? मला सांगणारा माणूस बी माहिती आहे. बघा तुम्ही ठरवा.
असं जर जिल्हाधिकारी चालणार नाही बरं का. आणि तुम्ही अडचणीत याल. आणि प्रिव्हिलेज काय असतंय तुमच्या कुठल्या IAS ऑफिसरला विचार. आणि मी करणार साहेब, तुम्ही मला सरळ मार्गाने नाही चालू द्यायचं, मी पण प्रत्येक आणि रोज होत आहे साहेब, 100 बैठका घ्यायच्या आपल्याला रोज काम
बालाजी तुम्ही तिकडले
माझी मी ह्या मताचा आहे की तुम्ही पास देऊन दर्शन करू नये. मी मंदिरासाठीचा दर्शनाचा जो पेड पास आहे तो घ्यावा, दर्शन करावं, ह्या मताचा मी आहे. मग तुम्ही त्याच्यामध्ये व्हायलेशन करण्यापेक्षा सगळ्यांना जर तुम्हाला पास द्यायचे, तर समजा कलेक्टरला काय 100 द्यायचे, आमदाराला 50 द्यायचे, मग सगळ्या लोकप्रतिनिधी
पास
आणि ऐका ऐका, एक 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 त्यातली गंभीर गोष्ट अशी आहे की तुमच्याकडनं पास घेते आणि त्या पासचं पुन्हा विक्री होईल.
काउंटिंग मशीन माणसं
तुम्ही मला ते कुठं आहे ते?
थांबावं जरा.
व्यवसाय व्हायला
तसं नाही, हे नाही का मला तुम्ही SOP म्हणजे कुणाला पास द्यायचा? तू महाराष्ट्राचा रहिवासी आहे का? आंध्र कर्नाटक मधला कसा VIP असतो? जो 5,000 तो VIP का? पास घ्यायचा, तिथं 5-5 हजार रुपये विकायचा, हे फिरून परत यायचा.
टेबल पाच येत सर.
तुम्ही रेकॉर्ड मेंटेन आहे का तुमच्याकडे?
कारण SSBL company.
काय नाही, एक मिनिट थांबा. काय रेकॉर्ड
तुम्ही आता शिरीष यादव साहेबांना तुम्ही पास दिला, शिरीष यादव साहेबांचं नाव लिहिलं का तिथे तुम्ही? दाखवा बरं यादी.
माझ्याकडे फोटो दाखवू.
दाखवा की.
दाखवा सर. तुम्ही काय करा, तुम्ही आल्यापासून जेवढे लोक VIP pass दर्शन झालं त्यांची यादी मागा, फक्त मिळते का बघा.
चेक करा.
तिथं डायरी आहेत आता, डायरीवर नोंद केलेले आहेत. अमोल जाधव आणि किती पास द्यायचे फ्री असे 50 जणांची नावं डायरीवर.
साहेब,
अजितदादाची मंडळी त्यांचे नातेवाईक आलते, त्यांना 200 रुपये घेऊन सोडले आणि बाकीचे पास कुणाचे बी फोन आले की त्याला फुकट. मी साहेबाला फोन लावला.
सगळ्याला सारखं न्यायला
200 रुपये पास काढून काय
प्रशासक नगरपालिकेवर नगराध्यक्षाचा अधिकार
सगळेच बंद करा. नाही, सगळ्याला द्या.
एक मिनिट, सगळ्यात सोपं आहे. तुम्ही जी पास इश्यू करता त्या पासच्या अगेन्स्ट मध्ये कुठल्या व्यक्तीनं दर्शन घेतलंय त्याचं नाव नोंद करा. तुमच्या CCTV मध्ये तर व्हेरीफाय होतोय माणूस आहे का?
आहे का दाखवा.
एवढंच करा.
तुमचं रेकॉर्ड द्या.
आपण एक काम करा.
काउंटिंग जर केलं
एक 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 मिनिट, एक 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 मिनिट. संतोष, संतोष, माझं पत्र देतो, मला द्या व्हेरीफाय.
काउंट करून साहेब. पास गेलेले आणि CCTV मध्ये फुटेजमध्ये माणसं काउंट करा. काउंट करा माणसं किती माणसं आहेत बघा.
चालू केला.
सर, आमची एक विनंती आहे, त्या ठिकाणी काउंटिंग मशीन बसवावी. काउंट करा, काउंट करा, पास टॅली झाले पाहिजे.
सीसीटीव्ही काउंट करा आणि पास केलेले काउंट करा. किती पास पडते बघा.
तुम्ही दिवसाचे किती पास इश्यू करता?
कोणाकोणाचे?
एक, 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 एक. रोज एक, रोज 175.
बरं, कसा कसा ठराव सांगा. 175 कसं?
जिल्हाधिकारी सरांना 10 येतं, ट्रस्टी म्हणून एसडीओ सरांना 10 येतं, तहसीलदारांना 10 येतं,
बालाजी, बालाजी, त्यांच्या जवळ लावा तुम्ही.
25 येतं, पोलिसांना 10 येतं, कोर्ट विभागाला 10 येतं, आमदार महोदयाला 50 येतं.
आणि ते पार्सलिटी करतात सगळे आणि त्यांच्यात बीजेपीच्या लोकांना अहो, काय
भैया, महत्वाचा विषय, पुजारीच्या घरच्याला काय, पुजारीच्या घरच्या आल्यावर दर्शन कसं करायचं?
सगळ्याला 10.